गायकवाड मावशी आणि काका, तुम्हाला साष्टांग दंडवत नमस्कार माझा. अनम्यूट करा.
Disconnected.
Yes, unmute करा. पोस्ट कर त्यांना. येस, आता करा मावशी अनम्यूट.
बटन दाबा मॅडम.
मावशी, माईकच्या बटनावर असं क्लिक करा, दाबा उलशीत त्याला.
Your weight won't reduce.
Pooja madam खाली गेले काय? ओके, आपण मावशीचा एक रिझल्ट घेऊ. इतका छान रिझल्ट आहे की आज मावशीच्या घरामध्ये दोन छोटी छोटी बाळं. आपल्या ह्या वेलनेस परिवार आपण एक निमित्त आहोत. डिस्क्लेमर आहे, त्यांचा वैयक्तिक रिझल्ट आहे, आपण निमित्त आहोत. परंतु ज्या घरामध्ये गेली 8-9 वर्ष छोटी मुलं नव्हती आणि ते पण चक्क एक नाही दोन्ही सुनांना. हॅलो, त्या गोष्टी हलक्यात घेऊ नका. बरेच जण ह्या गोष्टी हलक्यात घेतात. ज्याच्यावरती वेळ येते ना, ज्या कुटुंबावर ही वेळ येते, ज्या माऊलीवर ही वेळ येते, त्या माऊलीला ही परिस्थिती माहीत असते की किती प्रकारचा अपमान सहन करावा लागतो वेगवेगळ्या कार्यक्रमाला गेल्यानंतर. यस मावशी, अनम्यूट झाले.
हा, झालं.
Good morning sir.
Good morning, good morning मावशी, काका, तुम्हाला दोघांना एक good morning. Yes.
Good morning sir.
Yes काका, good morning.
Thank you sir.
Yes मावशी, मला रिझल्ट सांगा बरं, त्या दिवशी काय झालं आपल्या घरी?
सर, मुलगी झाली सर, खूप आनंद झाला. एकाला मुलगा, एकीला मुलगी. मुलगी पाहिजेच होती सर, पण झाली सर मुलगी.
बरोबर सर, बघा.
नॉर्मल डिलिव्हरी झाली सर हिची, नॉर्मल.
सर, बोलू का?
वा वा, बोला बोला काका, बोला.
सर, वेलनेस सेंटरमध्ये, हा सर, वेलनेस सेंटरमध्ये येऊन आम्हाला जवळजवळ 1.5-2 वर्ष झालं.
Yes yes
जवळजवळ आमची बॅच गजरमल सर, मोरे सर, आम्ही सर्व मिळून 20 जण होतो.
yes sir, yes
त्यावेळपासून आमच्या सुनबाईला मूल वगैरे होत नव्हतं. एक 7 वर्षाचा मुलगा होता आणि दुसरीला 4-5 वर्ष लग्न झालं होतं, मूल नव्हतं. तर आम्ही एक्सरसाइज भरपूर पैसे खर्च केले बाहेर, परंतु आम्ही जशी एक्सरसाइज चालू केलो त्यावेळपासून फरक पडला. जवळजवळ आमच्या 2 सुना आणि दुसऱ्या 2 अशा चौघी जणी डिलिव्हरी झाल्या. 2 महिन्याखाली एक सून मुलगा झाला आणि दुसऱ्या सुनेला आता परवा मुलगी झाली. एकदम आनंद झाला सर या वेलनेस सेंटरमध्ये येऊन.
yes yes
मी पण माझं 85 किलो वेट होतं, 80 किलो वेट केलेलं आहे. मणक्याच्या आजारामुळे मी ह्या वेलनेस सेंटरमध्ये आलो होतो. मणका ठीक झाला, शुगर बीपी आहे कम्प्लीट, ते कमी जास्त थोडीफार होत राहते, पण एकदम फिट सर.
Okay okay okay. अभिनंदन काका, अभिनंदन. आता काकाच्या घरी मुलगी आली, मुलीच्या रूपाने लक्ष्मी झालेली आहे. आणि खरोखर मावशी या सगळ्या याच्या पाठीमागचं जर श्रेय आहे ना आदरणीय आमच्या गायकवाड मावशीला जातं. कारण मला आजही ते दिवस आठवतात, आमचे बाबासाहेब असतील, मोरे मॅडम असतील, मावशी हातात काठी घेऊन यायच्या महालक्ष्मी वेलनेस सेंटरला. त्याचे 2-3 जण असायचे, अंधार असायचा. आजही ते दिवस मी ज्यावेळेस एक्सरसाइजला जायचो महालक्ष्मी वेलनेस सेंटरला, आणि हे बरेच नवीन लोक आहे. मावशी किती मेहनत घेतली मी हे तुम्हाला माहिती आहे, कारण एवढ्या पाठ येणं, तिथं वर्कआउट करणं. आणि आज खरोखर तुम्ही ज्यावेळेस मला फोन केला ना, इतका मला आनंद वाटला की नेहमीच मी तेच सांगतो की एखाद्या घरामध्ये जर विचार करा, 8 वर्ष 7 वर्ष मुलं बाळ नसणं, मगाशी पण तेच बोललो, कुठल्याही कार्यक्रमाला गेल्यानंतर काय परिस्थिती होती, लोक बाकीचे विचारणार नाही, तुम्ही जेवले का नाही हे नाही विचारित.
हा सर.
आपले लोक आपला दुसरा वीक पॉईंट काय त्याच्यावर लोकांचा फोकस असतो, जेणेकरून आपल्या मनाला बरोबर आहे मावशी?
हो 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 सर, हो sir.
Yes sir. दुसऱ्या बाकीच्यांना पण मी म्हणत असतो, 10-10 वर्ष मूल नसतंय, तुम्ही एक्सरसाइजला या.
मावशी आता
हा येतो काका, येतो काका म्हणतात. 2-3 औषध वेलनेस सेंटरचे घ्या आणि व्यायाम करा. एक 4 महिने व्यायाम करा किंवा 3 महिने, फरक बघा. आमच्या 14 जणांना फरक आलेले, मूल झाले असं सांगत असतो मी.
मला सांगा मावशी, आपल्या सुनबाईंना काय काय न्यूट्रिशन दिलं तुम्ही?
सर ओमी आपलं मल्टीविटामिन, वुमन चॉईस हे सगळं सर, रश्मी मॅडम, आपलं गजरमल ह्यांनी जे जे सांगितलं ते ते घेतलं सर. पण सर एवढा फरक पडला का नाही, पोरांनी पण म्हणले हे एक नंबर झालं म्हणले, पैसे घालून थकलो होतो, पण मम्मी संग म्हणले आमचं सगळं घर म्हणले.
3 महिने कंटिन्यू केले.
आणि पोरी पण सर आता डिलिव्हरी झाली ना, पहिलं दीक्षाने विचारली सरांना फोन केलं का, अगं म्हणलं सगळ्यात पहिलं मी सरांना फोन केलं. आणि आता काल सोनूकडे गेले, सोनून म्हणली सोनू काय ग, तर म्हणली आई सरांना फोन केलं का, म्हणलं पहिलं केलं फोन.
येस, खरोखर एक ह्या वेलनेस परिवारामध्ये एक नातं असं होऊन जातं ना, विचार करा, त्या बाळाच्या आईनं पहिला प्रश्न काय केला, सरांना फोन केला. अरे त्या रक्ताच्या नात्याच्या पलीकडचं नातं असतं मित्रांनो.
हो सर, पहिलं विचारली, म्हणली आई सरांना फोन केलं, म्हणलं पहिलं केले सरांना फोन म्हणलं.
टक्के ज्यावेळेस बाळ येईल ना, तुम्ही दोन्ही बाळाला माझं भेटायचं राहिलेलं आहे, बाळ आलं का मावशी मी स्वतः येऊन जाईन तुमच्याकडे.
हो हो, नक्की सर, नक्की, आणि तुम्ही याच सर.
हो सर, एक दिवस ठरवा आणि या sir.
Yes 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 yes. हा मावशींचा दोन्ही सुनांचा छानसा रिझल्ट आहे. त्याचबरोबर दुसऱ्या दोन नातेवाईक त्यांच्या महिला भगिनी होत्या, त्यांचा पण रिझल्ट आहे. म्हणजे एक गायकवाड मावशी आणि गायकवाड काकामुळे आज विचार करा किती जणांचं आयुष्य बदललं. जर गायकवाड मावशी या वेलनेस परिवारात टिकल्या नसत्या, मावशी तुमच्या किती टॅबलेट बंद झाल्या?
सर माझ्या 12 टॅबलेट बंद झाल्या, एकच आता बीपीची चालू आहे सर, काही नाही सर.
किती किलो वजन कमी केलं तुम्ही?
28 kilo sir.
28 kilo वजन कमी केलं मावशीनं, 28 किलो. आणि 12 टॅबलेट एका टायमाला होत्या, 12 टॅबलेट. त्यांचा बिफोर आफ्टरचा फोटो वगैरे एक नंबर आहे, तो सुद्धा तुम्हाला मी शेअर करेन.
हो सर.
योग्य थोडा वेळ आला ना आपल्याला मावशींचा प्रॉपर परत आपण रिझल्ट घेऊ. मावशी, ज्या ज्या लोकांनी आपल्याला नाव ठेवलं होतं, आपल्या सुनांना, तुम्हाला पाहुणे रावळ्याच्या कार्यक्रमात गेल्यानंतर त्यांचे तोंड कसे झाले आता?
आता तोंड बघायसारखे झाले सर, शांत.
शांत झाल्या, शांत झाल्या.
कालच्या पोरीचा बी मी सांगितलं सगळ्यांना ना, सगळे म्हणायला लागले झाली का मुलगी पण, म्हणलं मला मुलगीच पाहिजे होती.
जवळ लोक म्हणत असतात,
त्या बारकीला बी झाली असती तर मुलगीच पाहिजे होती सर. तर पण आनंद, खरं तर आनंद सर इथं आल्यामुळे मला आनंद झालाय आणि जोपर्यंत मी एंड करत नाही तोपर्यंत मी सोडत नाही सर.
तुमच्या आशीर्वादाने मावशी, तुमच्या आणि काकांच्या आशीर्वादामुळे आज जो आपल्या घरामध्ये आनंद आला, तुमच्यामुळे अजून दोन आपल्या बहिणीच्या घरात आनंद आला. हे खूप मोठं काम आहे. आज याच्यासाठी हॉस्पिटल केले होते मावशी, मुलांसाठी किती
तीन चार हॉस्पिटल बदलले सर. जवळजवळ बारक्यापासून 5-6 लाख रुपये घालवले सर, पण कुठलाही फरक नव्हता.
डॉक्टर काय सांगायचे?
लोक म्हणत.
सांगायचे होते होते, गेलं तेव्हा 10,000 15,000च्या टॅबलेट, गेलं तेव्हा 10,000 15,000च्या टॅबलेट, पण काही फरक नव्हता सर. जेव्हा तिने बारकीने 8 किलो वेट कमी केलं बारकीने, की लगेच ती राहिली सर आणि एका महिन्याने मोठी राहिली ती सर.
अभिनंदन मावशी, कारण ज्यावेळेस तुम्ही फॅट लॉस करताय त्यासोबत योग्य न्यूट्रिशन घेताय, 100% तुमच्या वेलनेस कोचेस ऐकताय, असा ग्रेट रिझल्ट येतो. आणि खरोखर पुन्हा एकदा काका मावशी तुमचं दोघांचंही अभिनंदन. आता भारी तुम्ही ब्रँडेड आजी आजोबा झालेत, म्हणजे एक कन्या पण आली आणि खरोखर घरात मुलगी पाहिजे. मुलगी आहे ना, मुलगी मुलगी अतिशय प्रेम, आणि ती मुलगी तुम्हाला थोडीशी बोलायला लागली एक वर्षाने, बाबा जेवले का, आजी जेवले का, एवढं गोड आणि तुमच्याशी बोलणार आहे ना 100%.
हो सर.
आणि हा आनंद कुठंच मिळत नाही. पुन्हा एकदा thank you मावशी, तुम्ही विश्वास ठेवला म्हणून हा रिझल्ट आला. आणि मी सगळ्यांना विनंती करतो की खरोखर आई काय असते आणि आई होणं हे सोपं काम नाहीये. ज्यावेळेस एखाद्या माता भगिनीला मुलबाळ नसतं ना, त्यावेळेस तिच्या मनाला किती त्रास असतो, किती वेदना असतात. मित्रांनो, ती बिचारी 24 तास त्याच विचारात असते. कुणालाही फोन करावं, कुणालाही भेटावं, तर कुणाने तिच्या जखमेवर अगदी मीठ टाकल्यासारखं बोलावं, पण पर्याय कोणी सांगत नसतं. आणि आज ज्यावेळेस स्वतःचं अपत्य होतं ना, त्यावेळेस तो आनंद खूप वेगळा असतो. आणि आई आईच असते. आणि अशा आईच्या रूपामध्ये सासू ज्या मिळाल्या आमच्या अक्का, त्या सासू नाही आहेत, ह्या आई आहेत. मला सांगा, मी जवळजवळ यांच्याशी, या कुटुंबाशी 1.5-2 वर्षापासून मी संलग्न आहे. आमचे गजरमल सर, मी मोरे मॅडम, आम्ही सगळेजण ज्यावेळेस यांच्याशी जायचो ना, त्यावेळेस एकमेव सासूबाई पाहिली मी, तर दोन्ही सुनांना मुलींना घेऊन वर्कआउटला यायचे.
आणि सोबत काका पण असायचे. आजही मला ते दिवस आठवतात. भले काका थोडाफार व्यायाम इकडे तिकडे करायचे, पण मावशी त्यांना घेऊन यायच्या, नाही नाही करा, हे घ्या. अशी कोणती सासू आहे कलियुगात? हॅलो, मुलशीक जर तेल इकडे तिकडे पडलं तर त्रास होतोय. विचार करा, ही एकमेव सासू होती, मला नाही मिळालं तर चालेल, पण तू घे आणि आपल्याला रिझल्ट काढायचा आहे. हे तर सगळे.